या लवकर लाईव्हला, लाईव्हला या लवकर मंडळी. कसे आहात तुम्ही सर्वजण? काय म्हणता? बोला की, कमेंट करा की. साडेचार वाजता पण एवढं ऊन आहे. बघा किती वाजले ते. एवढं ऊन लागते आता. झाडं आले ती बाजूला म्हणून बरं आहे. लाईव्ह मध्ये घेत घेत जाऊ दे एखाद्या गटारात. कुठला एरिया आहे माझ्या पाठी ओळखा, कमेंट करून सांगा. एक मिनिट. आडवं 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 येत रस्त्यातच उभे राहिले. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कमेंट केला तर खूप छान वाटेल मला. तुम्हाला आज फिरवाय घेऊन आले ना मी सर्वांना.
तिकडच्या गार्डनमध्ये जाऊया आज. तिकडच्या गार्डनमध्ये ना लय बेवडे वगैरे बसलेले असतात, फालतू माणसं बसलेली असतात, फालतू माणसं बसलेले असतात गार्डनमध्ये ह्या वेळेला मुंबईत. ऊन लाग गरम होतं ना घरात नाही, म्हणून येऊन लोक बसतात गार्डनला. आता ह्या गार्डनमध्ये माहित नाही मला, बघूया काय हाल हवा आहे. त्या वेळेला किती लोक येते किती नाही ती. रोज ठरवलं एक तास चालायचं. मग कालचा बघा, काल व्हिडिओ टाकलेला मी, आज पण आले या, आज लाईव्हला आले या. वाव, गार्डन छोटं झालं इकडे. सगळीकडे बिल्डिंगी बिल्डिंगी, नुसतं कंस्ट्रक्शनच चालू आहे. इकडे पण असेच लोक दिसतात आहे मला. बाहेर एवढ्या गाड्या वगैरे उभ्या आहेत, एवढ्या गाड्यांचे मालक सगळे. म्युन्सिपाल्टी गार्डन असतं ना, त्याच्या बाहेर गाड्या उभ्या कराय परमिशन असतं, म्हणून सगळी लोक अशीच. मग बघू काय आहे हाल हवा आतमध्ये. संत तुकाराम, संत तुकाराम, संत तुकाराम मान न मैदान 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 महानगरपालिका. अरे बापरे, ऊन ऊनच आहे इकडे नुसतं. बसायला बसा, सॉरी, बसायला कुठेच नाही. पुढच्या गार्डनमध्ये बघूया. हा, इकडे आहे मस्त चालायला वगैरे. जाऊया आतमध्ये आपण चालायला. बघा मस्त आहे इकडे. अशी लोक चालतात, झुला वगैरे.
बदका वगैरे सगळं आहे. हे व्यायामाचं सगळं आहे, व्यायाम करू शकता काही पण. इथे सगळे व्यायाम करू शकता तुम्ही. व्यायाम जरुरी आहे शरीराला आणि केला पाहिजे. आता मी बसू कुठे? मस्त छान बघते आता बसायला. हम्म, इकडे तो माणूस बसलाय. मग एकटीच आपली कुठं बसू? झुलावरती बसते, झुल्यावरती. अरे बापरे, मोठ्यांना बसायचं आहे का? मोठे बसू शकतात का इथे? हा, ओरडायचे कोणी. हा, मस्त. लांब जाईल पुढे. ओ वाव, मस्तच. लाईव्हचं काहीतरी झालंय प्रॉब्लेम. कोणी कमेंटच करत नाहीये. हम्म. बाय. झुला खेळू देत आता मला. कोणी कमेंट करा ना तर काही करणार.